महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये असंतोषाची लहर निर्माण झाली आहे. 30 जूनपर्यंत कर्जमाफीची आश्वासन न मिळाल्यास 1 जुलै रोजी राज्यभर हंगामा होईल, असा इशारा प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी दिला आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावर राज्य सरकारने 30 जूनची तारीख निश्चित केली होती, परंतु अद्यापही याबाबत स्पष्टता आलेली नाही. कडू यांच्या मते कर्जमाफी लागू न झाल्यास शेतकऱ्यांचा संघर्ष पुढे वाढणार आहे. आम्ही सोडणार नाही, मेलो तरी 72 असे ठाम मत आहे. जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजप, शिंदे गट, अजितदादा यांच्या पक्षांना मतदान करायचं नाही आणि काही मत मारायची गरज नाही, असे आवाहन देखील बच्चूभाऊ कडू यांनी केले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
शेतकऱ्यांना दिला, तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर कोण जर केली नाही तर आम्ही सांगतोय 30 जून त्याच्यानंतरची 1 जुलै आमची राहील. हंगामा होईल महाराष्ट्रात, हंगामा चारों तरफ, जहां जाएंगे वहां हंगामा होगा. सोडणार नाही आम्ही. अरे मेलो तरी बेहतर, आम्ही सोडणार नाही. आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका, काही मारायची गरज नाही, काही संबंधच नाही आहे. दुसरं आपण पाहतोय, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कर्जमाफी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज 2000.